हॅलो, स्पाइस बॉक्समध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला शिकवणार स्क्रॉम्शियस सॅलड कसं बनतं, तेही रोस्टेड बेल पेपर्स आणि ब्रोकोली सोबत. हे सॅलड तब्येतीला खूपच चांगलं असतं. ह्याच्यात असतात खूप सगळे फ्लेवर्स आणि सोपे ड्रेसिंग्स. वेल, ज्यांना ब्रोकोली आवडत नाही, खात्री करा त्यांना सॅलड नक्कीच आवडेल. ह्याला बनवण्यासाठी काय काय लागणार बघून घेऊया. भाजून सोललेल्या सिमला मिरच्या, broccoli, spring onion, herbs, olive oil, लसूण, मिरपूड, मीठ आणि सुके जर्दाळू. चला जर्दाळूपासूनच सुरू करूया. ह्याचे दाणे काढून बारीक आकारात चिरून घेऊया. ब्रोकोलीला बारीक आकारात चिरून घेऊया आणि थोडंसं बॉईल करून घेऊया. बॉईल केलेल्या ब्रोकोलीजला बेल पेपर बरोबर ॲड करूया. आता सॅलडच्या सीझलिंगसाठी वापरणार आहोत ऑलिव्ह ऑइल, मिरपूड, मीठ आणि हर्ब्स. आता ह्याच्यानंतर एक पॅन घेऊया, ज्याच्यात थोडंसं ऑलिव्ह ऑइल घेऊया आणि ह्यात ॲड करूया चिरलेला लसूण. ओके, लक्ष ठेवा लसूण जळून नाही जाणार. पॅनला गॅसवरनं काढून घ्या. जोपर्यंत हे थंड होतंय आपण ह्याचं ड्रेसिंग बनवून घेऊया. एका मिक्सरमध्ये कांदा आणि लसणाला एकत्र करूया. आता ड्रेसिंग रेडी आहे. सॅलडला ड्रेसिंग बरोबर मिसळून घेऊया. तुम्हाला फक्त इतकंच करायचं आहे की याला प्लेटमध्ये टाकायचं आहे आणि सुक्या जर्दाळूंनी गार्निश करायचं आहे. सॅलड पण तयार आहे आणि मी आता याला खाणार आहे. माझे शब्द लिहून ठेवा, ह्याची चव घेतल्यावर मुलं ब्रोकोली खायला कधीच कटकट नाही करणार.